नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या वेळेस बघणार आहोत 1000 ते 2000मध्ये बेस्ट स्मार्ट वॉच, त्यांचं चांगले ऑफर आहे आणि ते स्मार्ट वॉच ह्या चांगल्या आहेत. तर तुमचं 1000चं बजेट असेल तर ही गोबोटची ड्रीप स्मार्ट वॉच आहे 185 HD वाली, ही तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला जे फीचर पाहिजे सगळे आहेत, SpO2 आहे, तुम्हाला स्पोर्ट मोड पण अवेलेबल आहे. तुमचं फक्त 1000चं बजेट असेल तर तुम्ही ही चेकआउट करू शकता बोटची जिप 185 HD स्क्रीनवाली. तर त्यानंतर तुमचं जर 1000चं बजेट असेल तर बोटचा पण स्मार्टफोन आहे. एक लक्षात ठेवा, काही स्मार्टफोन स्मार्टवॉच आहे त्या amazonवर आहे आणि काही जे आहे Flipkart वर आहे. तर तुम्ही दोन्हीवर पण बघू शकता आणि दोन्हीच्या पण आपण दाखवणार आहे. तर तुम्ही बघा मी कशावर कोणती स्मार्टफोन दाखवली आणि ती स्मार्टवॉच तुम्ही घेऊ शकता. तर दुसरी आहे ती बोटची स्मार्टवॉच, ती आपण आता चेकआउट करूया. तर ती पण स्मार्टवॉच चांगली आहे 1000च्या रेंजमध्ये बोटची. तर तिचा मॉडेल नंबर आहे, आपण इथे खाली दाखवतो तुम्हाला, ही वाली बोट लुनार डिस्कवर. तर हिची थोडी जास्त पाहिजे किंवा तुम्ही सिग्मा पण बघू शकता, पण ही जुनी झालेली आहे. तर तुम्ही ही लुनार डिस्कवर ही तुम्हाला 100 रुपये जास्त जातील, पण ही लुना स्मार्ट पण ही चांगली आहे स्मार्टवॉच तुम्हाला घेण्यासाठी, ही पण तुम्ही चेकआउट करू शकता. किंवा त्यानंतर बोट स्टॉर्म कॉल 3 ही पण स्मार्टवॉच तुम्ही जर तुम्हाला जर चौकोनी डायल पाहिजे असेल तुम्ही ही पण चेकआउट करू शकता. ही पण स्मार्टवॉच ही चांगली आहे. तर त्यानंतर ही बोट लुनार डिस्कवर ह्या डायलमध्ये हिची वेगळा डायल आहे, तर ही पण चांगली आहे. तुम्ही 1000 रुपये तुमचे जास्त स्पेंड होतील, पण ही मस्त स्मार्टवॉच वाटते, कारण याचा जो बेल्ट आहे तो पण मस्त आहे आणि यात तुम्हाला सगळे जे फीचर आहे ह्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला भेटतात. तर तुम्ही याच्यावर तुम्हाला कार्ड डिस्काउंट पण भेटून जाईल किंवा कॅशबॅक पण तुम्हाला तुम्ही यावर तुम्ही घेऊ शकता. तर ही पण स्मार्टवॉच आहे, ही पण भारी बोट लुनाची 1000च्या रेंजमध्ये. तर तुम्हाला फक्त 100 रुपये जास्त आहे तुम्हाला स्पेंड करावं लागेल. त्यानंतर पुढची जी स्मार्टवॉच आहे ते नॉईसची, ती आपण एकदा सर्च करून बघूया एकदा कोणती स्मार्टवॉच आहे ती. नॉईस आयकॉन बज ही स्मार्ट वॉच आहे ती पण तुम्ही बघू शकता. ती पण चांगली स्मार्टवॉच आहे 1000च्या रेंजमध्ये. तर बघा ही वाली स्मार्टवॉच आहे. तुमचं बजेट जर समजा फक्त 1000च रुपये असेल, तुम्ही काही जास्त घालू नसेल शकत. आणि जर SBIच्या क्रेडिट कार्डवर तुम्हाला 25% पण ऑफ आहे. ही पण तुम्ही स्मार्टवॉच चेकआउट करू शकता, चांगली स्मार्टवॉच आहे ही 1000च्या रेंजमध्ये. त्यानंतर नॉईसची प्लस 2 पण आहे, ती पण आपण एकदा बघून घेऊया. तर बघा ही पण स्मार्टवॉच आहे, ती पण चांगली आहे. तुमचं जर फक्त 1000चं बजेट असेल तर त्या रेंजमध्ये ही जी वॉच आहे ही चांगली आहे. यात तुम्हाला सगळे फीचर भेटतात. 550 निट्सचं ब्राईटनेस आहे, 100पेक्षा जास्त स्पोर्ट मोड आहे आणि ही युनिक आहे, म्हणजे तुम्हाला मेन्स आणि वुमन्स म्हणजे पुरुष व महिला दोन्हीला पण ही स्मार्टवॉच ही चालते. तर तुम्ही ही पण चेकआउट करू शकता. 1000 रुपयाचं तुमचं बजेट असेल तर. त्यानंतर मी तुम्हाला मागे दाखवली ती बोटची स्टॉर्म, ती पण चांगली आहे, तर एकदा आपण ती चेकआउट करूया. ती पण स्मार्टवॉच ही रेंजमध्ये चांगली आहे.
आणि ज्या लक्षात ठेवा, ज्या स्मार्ट वॉच जास्त करून म्हणजे amazon वर पण जास्त आहे आणि ज्या फास्टट्रॅकच्या जास्त त्या Flipkart आहे. तुम्ही जर बोटच्या पाहिजे तर तुम्ही amazon चेकआउट करा आणि तुम्हाला जर याच्या पाहिजे असेल तर तुम्ही ते Flipkart वर चेक करू शकता, तुम्हाला फास्टट्रॅकची जी पाहिजे असेल तर. तर ही बघा, ही स्टोम ही आपण मागाशीच दाखवली, ही पण तुम्ही चेकआउट करू शकता. तर तुम्हाला नेव्हिगेशन वगैरे, डेली ॲक्टिव्हिटी, ॲक्टिव्ह मोड, तर ही पण म्हणजे आता फिटनेसचे पण सगळे जे फीचर आहे ते अवेलेबल आहेत. ही पण तुम्ही स्मार्ट वॉच आहे तुम्ही चेकआउट करू शकता. तर त्यानंतर बोटची वेव 4 ती एक स्मार्ट वॉच आहे, ती पण तुम्ही चेकआउट करू शकता. तुमचं जर बजेट असेल या रेंजमध्ये तर आपण याला टाकून बघूया. लक्षात ठेवा, मी 1000 ते 2000च्या बजेटपर्यंत सगळ्याच्या स्मार्ट वॉच आहे तर मी आज इन्क्लूड केलेलं आहे. तर आपण पुढचे बघूया बोट वेव. तर ही एक स्मार्ट वॉच आहे, ती पण तुम्ही चेकआउट करू शकता. तुमचे जर बजेट 1000 रुपये असेल तर ही पण ती स्मार्ट वॉच तुम्हाला त्या प्राईजमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्ही ही पण चेकआउट करू शकता. तुम्हाला एक थोडे जास्त पैसे द्यावं लागेल, पण तुम्ही ही स्मार्ट वॉचमध्ये तुम्ही चेकआउट करू शकता. त्यानंतर आपलं बजेट थोडं आता वाढत चाललं, तर आपण नॉईस क्रीम ही स्मार्ट वॉच हिच्याकडे बघूया. ती पण स्मार्ट वॉच चांगली आहे. तर मी जास्त काही सांगत नाही, स्मार्ट वॉच 10 ते 12 स्मार्ट वॉच मी यात इन्क्लूड करायचं चांगलं आहेत त्या. तर तुम्ही ते मॉडेल नंबर लक्षात ठेवा, मी जसं टाईप करतो तसं तुम्ही टाईप करून ती तुम्ही तुम्हाला घ्यायची असेल तुम्ही चेक करू शकता. तर ही नॉईसची क्रीम ही स्मार्ट वॉच ही पण चांगली आहे, हे पण तुम्ही चेकआउट करू शकता. तर काही काही जे स्मार्ट वॉच आहे आता Flipkart वर आहे, आपण एकदा Flipkart वर चेक करून बघूया. Flipkart वर माहिती नाही ते आले मला असं वाटतं नॉईस क्रीम. हां, तर ही स्मार्ट वॉच इथे अवेलेबल आहे. तर हे बघा, ही आहे, तुम्ही 1500 ते 1600मध्ये बजेट असेल तर ही लेडीजसाठी चांगली आहे. आणि तुमचं जर नसेल 1000च्या पेक्षा, ही एक मॉडेल आहे 1000च्या रेंजमध्ये, तर तुम्ही ही चेकआउट करू शकता नॉईस क्यू. तर हे Flipkart वर आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. गोल्ड डायल आहे, सगळे फीचर तुम्हाला भेटतात आणि याची वॉरंटी पण तुम्हाला 1 वर्षाची सगळ्या स्मार्ट वॉचला. तर बघू शकता 7 दिवसाची जी बॅटरी लाईफ आहे, 2 दिवसाचं पॉवर ॲक्टिवेट कॉलिंग करू शकता. त्याची तर एवढं जिचं म्हणजे कॉलिंग केली तर 2 दिवस तुमची कॉलिंगवर ही स्मार्ट वॉच जाईल. तर ही एक स्मार्ट वॉच तुम्ही चेकआउट करू शकता. तर त्यानंतर तुम्हाला जर फास्टॅगची पाहिजे असेल तर ती amazon वर आहे फास्टॅगची, तुम्ही असं पण सर्च करू शकता फास्टॅग वॉच म्हणून. आणि बघा, ही स्मार्ट जी आहे ती रिवॉट ही वाली, तुम्हाला जर चौकोनी डायल पाहिजे असेल तर 1500 रुपयामध्ये ही पण स्मार्ट वॉच मी ही वापरलेली चांगली स्मार्ट वॉच आहे फास्टॅगची. तुमचं जर 1500 बजेट असेल तर ही स्मार्ट वॉच पण चांगली आहे, फक्त चौकोनी डायल आहे. तुम्हाला जर गोल पाहिजे असेल तर यात आपण आता सर्च केलं तर यामध्ये गोल पण डायल अवेलेबल आहे, तर तुम्ही ही पण चेकआउट करू शकता. तिची प्राईस पण 1500 रुपये आहे. तर ही पण जी स्मार्ट वॉच ही चांगली आहे, तुम्ही याला पण चेकआउट करू शकता. तर त्यानंतर याच्यापेक्षा सगळ्यात जर भारी वॉच आहे म्हणजे तुम्हाला घ्यायची असेल बेस्ट वॉच तर रेडमीची वॉच आहे, ती चांगली आहे. तर त्या आपण तुम्हाला मी दाखवतो रेडमी वॉच. तर ही वॉच मला आत्तापर्यंत म्हणजे सगळ्यात चांगली वॉच वाटली मला रेडमीची. तुम्ही हिला पण चेकआउट करू शकता. थोडी जास्त बजेट आहे रेडमी वॉचमुळे.
तर ही वॉच तुम्ही तुमचं थोडं बजेट जास्त असेल 1500पेक्षा तर तुम्ही हे चेकआउट करू शकता. ही वॉच ही चांगली आहे आणि म्हणजे भरपूर सारे फीचर हिला आहे, बॅटरी लाईफ पण चांगलं आहे, त्याचं रिव्ह्यूज पण चांगले आहे. 14 दिवसात तुम्हाला बॅटरी लाईफ याचं भेटते. तर तुम्ही ही पण जे स्मार्ट वॉच आहे ही चेकआउट करू शकता. मला वाटतं तुम्हाला बजेट जास्त असेल तर हीच तुम्ही घ्या, चांगली वॉच आहे. हिचे रिव्ह्यू पण तुम्ही बघा, चांगले रिव्ह्यू भेटलेले. आणि ही वॉच मला माहिती आहे का माझ्या फ्रेंडकडे आहे, तर चांगली वॉच आहे, तुम्ही हिला पण चेकआउट करू शकता. तर त्यानंतर फास्टॅगची FR2 ही पण चांगली वॉच आहे. लक्षात ठेवा, काही वॉच ह्या Flipkart आणि amazonवर वेगवेगळ्या आहेत. तर फास्टॅग स्मार्ट FR2 ही पण वॉच ही चांगली आहे. फक्त आता तुमचं बजेट थोडं तुम्हाला वाढवावं लागेल. तर ही पण वॉच आहे, प्रीमियम वॉच वाटते प्राईजमध्ये. 1700 रुपये बजेट असेल तुमचं, तर तुम्ही ही पण जी वॉच आहे ती चेकआउट करू शकता. तर ह्या वॉच होत्या, अजून पण भरपूर वॉच आहे. तर आपण तुमचा अजून बजेट असेल समजा तर काही, तर आपण बोटची पण काही वॉच आहे त्या पण चांगल्या आहे, अल्टिमा. तर ही पण एक बोटकडून आलेली भारी स्मार्ट वॉच ही लेटेस्ट लॉन्च आहे, तुम्ही हिला पण चेकआउट करू शकता. ही पण चांगली वॉच आहे. तर ही तुमचं बजेट असेल तुम्हाला फास्टॅग असेल तर बोटची 1700 रुपयाची वॉच आहे, ही पण चांगले कार्ड वगैरे असेल तुम्हाला तर डिस्काउंट पण भेटेल. तर तुम्हाला काय ते 100-200 ते पण कमी होतील. तर त्यानंतर जे फायर बोटचे लेगसी पण जे स्मार्ट वॉच आहे ते पण चांगलं आहे, तुम्ही त्याला पण चेकआउट करू शकता. तर ही स्मार्ट वॉच लक्षात ठेवा, ही लेगसी. तर ही तुम्ही ही पण 1600 रुपयाला ही तुम्ही चेकआउट करू शकता. किंवा ही वाली, तर तुम्हाला प्रत्येक याच्यावर थोडा जास्त डिस्काउंट दिसतोय, याच्यावर थोडा कमी डिस्काउंट आहे, तुम्ही ही पण चेकआउट करू शकता. दिसायला पण चांगली आहे आणि ॲट्रॅक्टिव्ह पण ही जी स्मार्ट वॉच ही वाटते. ते एवढ्या सगळ्या स्मार्ट वॉच तुम्ही दाखवतो तुम्हाला, सगळ्या चांगल्या आहेत, तुम्हाला घ्यायचं तर तुम्ही घेऊ शकता. डिस्काउंट पण चांगला आहे, काही काहींना कार्ड ऑफर पण लागते, ते तुमचे 100-150 का 200 रुपये कमी होतील. तर ह्या सगळ्या ज्या स्मार्ट वॉच या सगळ्या चांगल्या आहेत, तुम्हाला जर घ्यायचे असेल 1000पासून 2000 रेंजमध्ये तर तुम्ही चेकआउट करू शकता. तर ही म्हणजे आपण पूर्ण आपण प्रेफरन्स देऊन या सगळ्या स्मार्ट वॉच ते आपण बनवल्या होत्या. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.